SANGLI शहरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात असणाऱ्या लक्ष्मी लॉजिंगमधून एका परप्रांतीय पर प्रवाशाचे मौल्यवान मोतीपाळे आणि राशीचे खडे असा एकूण साठ हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सदर चोरीची घटना ही मंगळवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी बीर रत्नय्या नागमुनय्या बोजा वय वर्ष सत्तर राहणार आंध्र प्रदेश यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित संतोष एस सदरे राहणार केशवनगर मुंडवा पुणे या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बीर रत्नय्या बोजा हे मूळचे आंध्र प्रदेशमधील कोटला गावचे रहिवासी आहेत. मंगळवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी ते कामानिमित्त SANGLIमध्ये आले होते. बस स्थानक परिसरात असणाऱ्या लक्ष्मी लॉजमध्ये ते वास्तव्यास होते. पहाटे चार वाजण्याच्या सुमारास संशयित संतोष सदरे याने बीर रत्नय्या बोजा यांच्या रूममध्ये घुसून त्यांच्याकडे असलेले मौल्यवान मोती पाळे आणि राशीचे खाडे असे एकूण साठ हजार रुपयांचे दागिने घेऊन पलायन केले. काही वेळा चोरीची घटना निदर्शनास येताच बीर रत्नय्या बोजा यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी घटनेची माहिती घेऊन चोरी करणाऱ्या पुण्यातील संशयित संतोष सदरे याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.